पण पुढच्या काही महिन्यांमध्ये मला ईडीली कारवाई केली, मला त्यांनी बोलायला बोलवलं, मी चर्चा केली, काय डॉक्युमेंट पाहिजे ते डॉक्युमेंट तिथं दिलं, जी फाईल द्यायची ती फाईल तिथं दिली, सगळं सहकार्य तिथं मी केलं. एकदा माझे अधिकारी भेटले, एकदा मी स्वतः गेलो, 40-50 प्रश्न विचारले, उत्तरं दिली. नंतर परत एकदा मला बोलवलं, त्याची उत्तरं मी दिली. त्यांना हेही सांगितलं, ईओडब्ल्यू ज्यांनी आम्हा सगळ्यांना क्लीन चिट दिली, तो रिपोर्ट आमच्याकडे आहे, तुमच्याकडे आहे, कोर्टात सुद्धा आहे. त्यांनी जर सांगितलं असेल भ्रष्टाचार झाला नसेल, चुकीच्या गोष्टी झाल्या नाहीत, आणि रोहित पवारांचा कारखाना जो बारामती ॲग्रो कन्नडचा आहे, तो जेव्हा विकला गेला तेव्हा तिथं कुठेही राजकीय बोर्ड नव्हतं, तिथं दोन IAS अधिकारी होते. मग तिथं कुठेही चुकीची गोष्ट झाली नाही हे जर ईओडब्ल्यूनी सांगितलं असेल तरी माझ्यावर कारवाई होते, हे का?